मित्रांनो, समोर बघा बिंजोडचा बादशाह हिंद केसरी मथुर एक हजार एक मैदानामध्ये आलेला आहे. मथुर कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचं मथुर एक हजार एक मैदानामध्ये आले आणि कॉकटेल एक हजार एक पण आलेला आहे. मथुर हा कसा आवाज येते. मथुर आणि कॉकटेल मैदानामध्ये आलेलं आहे. पाठी दाखवलं झाले गौरवदा पाठी.
ए इथून घे चल.
ओके, अगोदर फेऱ्याचं नियोजन आहे वाटतं.
चल तू पुढे चल ना.
गौरवदा सांगतो कोणला
चल मग अक्षय पुढे चल. ए थांब दादा.
एक कॉकटेल सोबत करायचा.
मारायला आलं पाहिजे धरायची, दुसरा काय विषय आहे.